हे हाय हॅलो नमस्ते, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा जो व्हिडिओ आहे किंवा हा जो व्लॉग आहे व्लॉग आहे हा ॲक्च्युली जुना आहे. तर बरेचसे व्लॉगसाठी मी व्हिडिओ शूट करून ठेवलेत, पण मला वेळच भेटत नव्हता. सध्या कसं बेड रेस्ट आहे, त्याच्यामुळे म्हटलं आता चला जे जे व्लॉग का व्हिडिओज आपण व्हिडिओज काढून ठेवलेत मोबाईलमध्ये शूट करून, ते आता एक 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 आपण अपलोड करूयात. तर आज होता, आज म्हणजे त्या दिवशी होता आमच्या गुड्डीचा, म्हणजे आमची भाची, आमच्या ज्या नणंदबाई आहेत लहान, त्यांची मुलगी, त्यांचा वाढदिवस होता. तर त्यांच्यासाठी थोडी शॉपिंग करायची होती, म्हणून आम्ही दोघीजणी मार्केटमध्ये गेलो, बाजारामध्ये. तर ड्रेसेस वगैरे आम्ही बघितले, कुठला घ्यायचा खूप कन्फ्युजन होतं. तर मला हा पिंक पण आवडला होता आणि हा पण आवडला होता, पण काय होतं ना, जास्त असे ड्रेसेस घालणं होत नाही, कारण नाही यूज करणं होत. तर मग त्याच्यानंतर आम्ही आलो इकडे पी एन जीमध्ये आलो. तर म्हटलं काहीतरी वेगळं काहीतरी घ्यावं. तर इथे त्यांच्यासाठी छान आम्ही पैंजण घेतले आणि हे त्यांच्याच चॉईसने ॲक्च्युली गिफ्ट घेतलं होतं, पण एक फॉर्मॅलिटी म्हणून त्यांना मी ओपन करायला सांगितलं, कारण मामाला माहिती नव्हतं, गुड्डीच्या मामाला माहिती नव्हतं की आम्ही दोघीजणी मार्केटमध्ये शॉपिंगला गेलो आहे वगैरे. ते हॉटेलवर असतात, त्याच्यामुळे त्यांना आम्ही सांगितलंच नव्हतं चाललो आहे वगैरे असं काही. तर त्यांना असं वाटलं की हे मीच चॉईस करून गुड्डीसाठी आणलं आहे, त्याच्यामुळे आम्ही एक फॉर्मॅलिटी म्हणून त्यांना तिथे ओपन करायला सांगितलं. आणि माझी फ्रेंड आहे अलका, तिने पण खूप छान एक छोटीशी पर्स आहे ती गुड्डीसाठी आणली होती. त्याच्यानंतर नेक्स्ट डे माझी फ्रेंड आहे रोहिणी, जी खूप सुंदर मेहंदी आर्टिस्ट आहे अहिल्यानगरमध्ये. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण मी इथे खाली मेन्शन केला आहे. खूप सुंदर मेहंदी काढतात या, आणि ब्रायडल, सायडर, नवरीची, नवरदेवाची, सर्वांची जी मेहंदी वगैरे ज्यांना कोणाला काढायची असेल आणि अहिल्यानगरमधून जे कोणी बघत असेल त्यांनी या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि त्यांना मेहंदीसाठी बोलवायचं आहे. तर त्याच्यानंतर मग चार साडेचार पाच वाजले असतील, मला थोडी भूक लागली होती, म्हणून मी जे चणे आहेत बॉईल केलेले त्याच्यामध्ये असं छान त्याची काय म्हणतात भेळ टाईप केलं होतं, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे टाकलं होतं आणि असंच एक नाश्ता म्हणून थोडंफार बनवलं होतं. त्याच्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक करायचा म्हणून मग मेहंदी लगेच धुवून टाकली काही वेळानंतर. तर मेहंदीचा कलर तुम्ही बघताय किती छान कलर आलेला आहे त्याला. तर इन्स्टंट मेहंदी होती ॲक्च्युली ही, लगेच अर्धा एक तासामध्ये धुतली तरी चालते. तर मग जेव्हा जेव्हा त्या येतात माझ्याकडे मेहंदी काढायला तेव्हा त्यांना मी हीच मेहंदी वापरायला सांगते. त्यांच्याकडे जी आहे ती पण खूप छान आहे, त्यांनी पण कुठला त्रास होत नाही, काही नाही.
पण ही मेहंदी मी यासाठीच लावते की मला संध्याकाळी मग स्वयंपाक वगैरे लगेच करायचा असतो. तर ज्यांना कोणाला खरंच सांगते मेहंदी वगैरे काढायची असेल तर खरंच मी जो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्यांच्याशी कॉल कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना तुम्ही तुमची ऑर्डर देऊ शकता. तर मग आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू होती. इकडे भाजी झालेली आहे आणि आता इकडे वरण भात जे आहे त्याची तयारी चालू आहे. भात पण झाला आहे, त्याला जिरा राईस केला, भात फोडणी दिली होती आणि आता इकडे वरणाला फोडणी द्यायचं काम चालू आहे. पोळ्या पण झाल्यात. इकडे जिरा राईस बनवला आहे, इकडे वरण केलं आहे. ॲक्च्युली वरण भात तर आमचं रोजच असतं, कारण मग काय होतं कोणाला तरी एक जणाला जर भाजी नाही आवडली तर ॲटलिस्ट मग वरण तरी ते खातात. त्याच्यामुळे वरण भात कंटिन्यू आमचं रोजचं असतंच. तर मग आता हे सगळं स्वयंपाक केल्यानंतर एका डब्यात सगळा पॅक करायचा वेगवेगळ्या डब्यामध्ये आणि मग सगळं घेऊन हॉटेलवर जायचं आणि तिथे मग सगळ्यांनी सोबत जेवण करायचं. असं आमचं रोजचं रुटीन चालू असतं. तर आता हे गरम गरम आहे त्याच्यामुळे थोडा वेळ भरून तसंच ठेवले झाकण ओपन करून. आणि आता आमची सवारी निघाली आहे हॉटेलकडे, गुड्डी आणि मी. तर आमचं हे रोजचंच रुटीन असतं की ऑफिसमधून यायचं. गुड्डी पण मग आता अकॅडमी जॉईन केलेली आहे, आपली शिवरक्षक करिअर अकॅडमी आहे बालिकाश्रमला, तिथे त्यांनी अकॅडमी जॉईन केली, ग्राउंडसाठी जातात त्या. मग त्या पण संध्याकाळी सात वाजता येतात. मी पण ऑफिसवरून सात साडेसातला येते. तिथून आल्यानंतर दोघीजणी छान चहा वगैरे घेतो आणि मग संध्याकाळी आमचे कामं चालू होतात. आज संडे असल्यामुळे आमचं निवांत चालू होतं सगळं जे काही आहे ते. तर असं सगळं आम्ही आवरून आता हॉटेलमध्ये चाललो आहे. आणि मला थोडीफार नंतर भाजी पण घ्यायची होती, कारण मग सुट्टीचा दिवस होता आणि उद्यापासून पुन्हा ड्युटी चालू होणार होती. त्याच्यामुळे मग भाजीपाला घ्यावा म्हटलं. तर हे आमचं लिंक रोडला एक भाजी स्टॉल आहे, खूप छान भाजी भेटते त्यांच्याकडे, त्या दादांकडे फ्रेश पण असते. तर मग आम्ही इथूनच नेहमी भाजी घेतो आणि छान रेट पण फार कमी असतात त्यांचे, त्याच्यामुळे आम्ही तिथूनच भाज्या घेत असतो.
किती पावशेर ना?
हम्म. तर मग भाजी वगैरे घेऊन झाल्यावर हॉटेलवर गेलो आणि आता आम्ही मस्तपैकी बाजवर बसून जेवण करणार आहोत. तर अशा प्रकारे आमचा रोजचं रुटीन म्हटलं तरी चालेल, अशाच पद्धतीने असतं. तर असा होता आमचा आजचा दिवस. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.